नमस्कार श्रोते हो, काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीचाही वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येतात. काही लोकांच्या कुंडलीतील दोषांमुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडथळे येतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळ्यांमागची कारणे आणि ते कसे दूर करता येतील याबद्दल माहिती सांगणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. लग्न न होण्याची मुख्य कारणे. 1. ग्रहांची जुळवाजुळव. श्रोते हो, कधी कधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात, म्हणजेच ते आपल्या राशीनुसार नसतात, त्यामुळे विवाह होत नाहीत आणि कधी कधी सर्व काही बिघडते. 2. बृहस्पती ग्रहाची कमजोरी. अनेक लोकांमध्ये असे आढळून आले आहे की गुरु हा ग्रह त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत आहे, त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात, ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. काही साधे उपाय करूनही तो बरा होऊ शकतो. 3. कुंडली आणि इतर शुभ दोष. श्रोते हो, असे बरेचदा दिसून आले आहे की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असतानाही त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाची कुंडली किंवा मुलगी एकमेकींशी जुळत नाही किंवा दोघांच्याही कुंडलीत मांगलिक दोष असणे देखील विवाहात अडथळे निर्माण करतात. 4. हाताच्या रेषांमध्ये किंवा कुंडलीत योग नसणे. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जो नशिबात असतो तो स्वतः येतो आणि जो नशिबात नसतो तोही येतो आणि जातो. त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही, म्हणूनच अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण होते. श्रोते हो, पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छितो, ज्यामुळे तुम्हा सर्वांना खूप छान वाटेल आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम आपल्याला ते करायचे आहे, त्यासाठी थोडा संयम ठेवावा. प्रत्येक कामात घाई करणे योग्य नाही, कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते, त्यामुळेच तुमच्या लग्नाला उशीर होतो. मग समजू नका की तुमचा नशीब वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा, मग तुम्हाला दिसेल की तुम्हाला जे वाटते ते घडायला सुरुवात होईल.
श्रोते हो, आता ही सर्व कारणे कशी टाळायची आणि लवकर लग्न करण्याचे उपाय व मार्ग जाणून घेऊयात. 1. दर गुरुवारी पाण्यामध्ये 1/4 चमचा हळद किंवा शक्य झाल्यास केशर घालून अंघोळ करा. 2. तसंच गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात थोडी हळद, गूळ आणि भिजलेली चणाडाळ खायला घालावी. यामुळे तुमचा लवकर विवाह होतो. 3. विवाह इच्छुक मुलं मुलींनी काळ्या रंगांचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. याचे मुख्य कारण असे आहे की काळा रंगाला शनी, राहू आणि केतू हे 3 ग्रह प्रतिनिधित्व करतात, जे विवाहात बाधक असतात. जर तुम्ही प्रेम विवाह करत असाल किंवा पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरी या दोन्ही स्थितीत या गोष्टींकडे लक्ष ठेवायला पाहिजे. 4. विवाह इच्छुक लोकांना या गोष्टींकडे लक्ष ठेवायला पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी येत असतील त्यांनी या गोष्टींकडे नक्की लक्ष द्यायला पाहिजे. 5. विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिण दिशेकडे ठेवायला पाहिजे. 6. मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जेथे एकापेक्षा जास्त दार असतील. 7. वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना आपल्या खोलीत गुलाबी, हलका पिवळा, पांढरा रंग करवायला पाहिजे. 8. विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण पश्चिम भागात लाल फुलांची पेंटिंग लावायला पाहिजे. 9. लग्न न जमणाऱ्या मुलीवरून तिला दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. असे 3 शनिवार करावेत. याने दुष्ट नजरेने जर विवाहात अडथळे येत असतील तर नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो. 10. मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असल्यास मंगलचंडिका स्तोत्र नित्य पठण करावे. 11. अविवाहित मुला मुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. 12. विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करणे असे 5 शुक्रवार करावे. 13. रोज रुक्मणी स्वयंवर पोथी वाचावी, वेळ व स्थळ बदलू नये. 14. 21 मंगळवार गणपतीला नागवेलीच्या 21 पानाचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 15. 21 मंगळवार गणपतीला 21 दुर्वा व लाल फूल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. 16. सिद्ध मंगल स्तोत्राचा 11 वेळा रोज पाठ करावा. तसेच 11 संकष्टी उपवास करा. 17. गुरुवारचे उपवास करावे. व्रत करीत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ खावे. उदाहरणार्थ पिवळी फळे, केळी इत्यादी. 18. तसेच पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. उदाहरणार्थ पिवळे वस्त्र, पिवळे फळ, पिवळे फूल, गूळ इत्यादी.
19. शंकर पार्वतीची पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षता, पांढरी फुले, कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी. 20. काळ्या रंगाच्या गायीला नियमित चारा खाऊ घालावा, लवकर लग्न जमते. 21. दररोज स्नानानंतर सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. त्याचबरोबर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. 22. मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या लग्नात त्यांच्याकडून आपल्या हातावर मेहंदी काढून घ्यावी. 23. विवाह कर्तव्य असलेला मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगवर किंवा बेडवर झोपतात त्याखाली जर काही अडगळ वस्तू असतील तर त्या काढून टाका, त्यामुळे देखील विवाहामध्ये बाधा निर्माण होते. 24. विवाह योग्य युवक युवती उत्तर किंवा पश्चिमेकडे असलेल्या रूममध्ये रात्री झोपावे, अस केल्याने नक्कीच स्थळ येण्यास सुरुवात होईल. 25. विवाह योग्य युवक युवती त्यांच्या रूमचा दरवाजाचा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा रंग दिल्याने विवाहामध्ये असणाऱ्या बाधा दूर होतात. 26. विवाह योग्य युवक युवती जर विवाह करण्यास तयार नसतील तर घरात किंवा त्यांच्या रूमच्या उत्तर दिशेला क्रिस्टल बॉल ठेवा किंवा सिलिंगला टांगा किंवा त्यांचा रूममध्ये उत्तरेला किंवा ईशान्येला पाण्याचा माठ ठेवा. श्रोते हो, लवकर लग्न करण्याचे हे काही उपाय आहेत जे तुम्ही श्रद्धा ठेवून करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ खूप आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.